नमस्कार, माझे नाव कल्याण कृष्णा आडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी विद्यार्थिनी प्रतिनिधी. आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार यासाठी आमचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा जाहीर आवाहन करते.
नमस्कार, माझे नाव कोमल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार यासाठी मी जाहीर आवाहन महाराष्ट्रातील लेखक व कवींना मी जाहीर आवाहन करते की त्यांनी आमच्या शाळेत लवकरात लवकर पुस्तक ग्रंथ पाठवावे. आम्ही हे उपक्रम 2 वर्षापासून राबवत आहोत आणि हा आमचा तिसरा वर्ष आहे. यासाठी मी सर्व महाराष्ट्रातील लेखकांना असं जाहीर आवाहन करते की त्यांनी आमच्या शाळेत लवकरात लवकर पुस्तक ग्रंथ पाठवावे. ते ग्रंथ वाचल्यानंतर आम्ही त्या 5 ग्रंथांची निवड करू व त्या ग्रंथांचे कृतज्ञता बाळगू. ग्रंथ पाठवण्याची शेवटची तारीख 17 सप्टेंबर 2024.
नमस्कार, माझे नाव खुशी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी शिक्षण मंत्री. ग्रंथ पाठवण्यासाठीचा पत्ता: युवराज माने, 27, आनंदाचं झाड, बोर्डीकर कृषी कॉलेजजवळ, परभणी रोड, सेलू, पिनकोड क्रमांक 431503. अधिकची माहिती घेण्यासाठी चलभाष क्रमांक 751747 7517474570. पुन्हा एकदा ऐका, 7517474570. या चलभाष क्रमांकावर तुम्ही अधिकची माहिती घेऊ शकता.